बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. त्याला निमित्त ठरलेलं आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विधानाचं. शेतकरी कर्जमाफीचं मी आश्वासन दिलं होतं का असा सवाल काही महिन्यांपूर्वी विचारणारे उपमुख्यमंत्री ajit pawar आता म्हणतायत योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी देणार. अहिल्यानगरच्या नेवासेमध्ये कर्जबाजारीपणाला कंटाळून बाबासाहेब सरोदे या शेतकऱ्यांना आत्महत्या केली होती आणि यावरून आता वातावरण तापू लागलंय. गेल्या काही दिवसात मुसळधार पाऊस झाल्यामुळे मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागात पिकांचं नुकसान झालंय, तर कर्ज काढून लावलेलं पीक पुरात वाहून गेल्यानं बळीराजा हवालदिल झाला. अशावेळी एकीकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ज्यांच्या हाती आहेत ते ajit pawar म्हणतायत योग्य वेळ आल्यावर कर्जमाफीचा निर्णय घेऊ, तर ही पावसामुळे पिकांचं नुकसान, शेतकरी आत्महत्या सुरू आहे, मग योग्य वेळ येणार तरी कधी असा सवाल विरोधक विचारू लागले. दरम्यान शेतकरी कर्जमाफीबाबत यापूर्वी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी काय विधान केलं होतं आता ते पाहूयात.
परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर, ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं,
महायुतीने दिलं.
तर योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं ajit pawar आता म्हणतायत.
योग्य वेळ आल्यावर, योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना. एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं 5 वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ती गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आत्ता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी 20,000 कोटी रुपयाची वीज माफी, कशाला म्हणतात 20,000 कोटी? आणि आत्ताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देतंय ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
दरम्यान अजित पवारांनी कर्जमाफी संदर्भात केलेल्या विधानावर बच्चू कडूंनी सवाल उपस्थित केलेत, पाहूयात.
आता दुष्काळ पडलेला आहे, ओला दुष्काळाचं सावट महाराष्ट्रात आहे. शेतीमालाला कुठलाही भाव नाही, कर्जबाजारीपणा वाढत चाललेला आहे आणि आत्महत्येचं लोन विदर्भातून आता पश्चिम महाराष्ट्रात घुसत आहे. अशी वाईट परिस्थिती सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आहे. आणि अजितदादा आता पुन्हा सांगितलं की आमची योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू. अजितदादांना आमचा प्रश्न आहे की तुमची योग्य वेळ कधी येणार, कुठल्या महिन्यात येणार, कुठल्या वर्षात येणार, तेवढं सांगितलं पाहिजे. आधी किती आत्महत्या झाल्या म्हणजे तुमच्या योग्य वेळी ते स्पष्टीकरण दिलं पाहिजे.